श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व 12 महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. यावर्षी मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून सुरू झाला आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचे विशेष महत्त्व असते. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासीन महिला हे व्रत करतात. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला महालक्ष्मी गुरुवारला विशेष योग जुळून आला आहे. 5 डिसेंबर 2024 मार्गशीर्ष गुरुवारसोबतच विनायक चतुर्थीचा संयोग आहे. म्हणून आपल्याला माता लक्ष्मीसोबत गणपती बाप्पांचे सुद्धा कृपा आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवावे आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गाय, कावळा, कुत्रा, मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्याभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्यात रोज गीता पाठ करा, श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करा, कानाला तुळशीची पाने अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकारा. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि ज्या घरात तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते तिथे ती अखंड वास करते. म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारं जेवढं पण दुःख आहे, दारिद्र्य, संकट आहेत, विघ्न हे दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने मार्गशीर्षच्या गुरुवारी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. या दिवशी शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे आपल्याला वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला om सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांची पूजाही करायची. तसेच या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूपच आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. ज्या घरामध्ये तुळशीची दररोज पूजा केली जाते, तिला जल अर्पण केलं जातं, तिच्यासमोर दिवा प्रज्वलित केला जातो, त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. त्या घरावर कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव होत नाही. त्या घरामध्ये वास्तुदोषसुद्धा निर्माण होत नाही. आपल्या घरावर येणारं संकट सर्वात अगोदर आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशी मातेला माहिती पडतं. म्हणून तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल, आपण खूप काळजी घेतो तरीसुद्धा आपल्या घरातली तुळस ही वाळून जाते. तर तुम्हाला समजून घ्यायचं की तुमच्या घरावर एखादं मोठं संकट हे आलं होतं आणि ते संकट जे साक्षात माता लक्ष्मीने म्हणजेच तुळशी मातेने स्वतःवर घेतलं होतं. आणि म्हणूनच अशा पवित्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये तसं तर आपल्याला दररोजच तुळशी मातेची पूजाही करायची आहे, पण मार्गशीर्ष गुरुवारी विशेष आपल्याला तुळशी मातेची पूजा आणि सेवाही करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तुळशी मातेसमोर सर्वप्रथम शुद्ध गाईच्या तुपाचाच दिवा हा प्रज्वलित करायचा. दिवा डायरेक्ट तुळशी वृंदावनजवळ ठेवू नका, थोडंसं तांदळाचं आसन द्या आणि त्यावर तुम्हाला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा. तसेच ह्या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे. तसेच आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आणि त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध हे टाकायचं. गाईचं कच्चं दूध टाकल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा चंद्र बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक आहे आणि जर आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान झाला तर आपल्याला आर्थिक तसेच शारीरिक आणि मानसिक समस्यांपासून मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा त्या पाण्यामध्ये टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर असं हे जल जे आहे ते आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. आणि तुळशी मातेला अर्पण जल करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा ह्या करायच्या. प्रदक्षिणा करताना सुद्धा आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. तसेच आपल्याला तुळशी वृंदावनवर एक कुंकवाने स्वास्तिकसुद्धा काढायचं. जे स्वास्तिक आपण काढणार आहेत ते व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायचं आहे. त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला 2-2 रेषा ह्या आवर्जून द्यायच्या आहेत, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. तसेच स्वास्तिकाला श्रीहरी विष्णूंचं आसन म्हटलं जातं, माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं.
आणि म्हणूनच असं हे जल तसेच असं हे स्वास्तिक तुळशी वृंदावनवर काढल्यामुळे माता लक्ष्मी तसेच श्री हरिविष्णूंची आपल्यावर कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे तुळशी मातेला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल ती बोलायची आहे. तुम्हाला धनप्राप्तीची, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा असतील त्या तुम्हाला मनोभावे बोलायच्या आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतो. प्रत्येक मार्गशीर्ष गुरुवारी तुम्हाला ही तुळशी मातेची सेवा जी आहे ती आवर्जून करायची. तुम्ही स्वतःहून अनुभव घेतील की तुमच्या जीवनामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते हळूहळू कमी व्हायला लागलेलं आहे आणि त्यामुळे तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.